Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचाराची तोफ ही आता चांगलीच गाजू लागलेली असून त्यात विविध पक्षांच्या माध्यमातून वरिष्ठ नेत्यांच्या सभा भुसावळ शहरात जाहीरपणे घेतल्या जात आहे. आणि अशातच गत काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे माजी आमदार नीलकंठ फालक यांच्या निवासस्थानी रावेर लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस PRP महाआघाडीचे डॉक्टर उल्हासराव पाटील, काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मुनवर खान, भुसावळ शहर अध्यक्ष रवींद्र निकम, महिला कमिटीचे डॉक्टर सुवर्णा गाडेकर यांच्या उपस्थितीत दिनांक 12 एप्रिल रोजी DS ग्राउंडवर काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या निवडणूक नियोजनाची आणि मतदारांना आव्हान करणारी सभा संदर्भातील बैठक घेण्यात आलेली होती. परंतु नैसर्गिक बदलत्या वातावरणामुळे राहुल गांधी यांची सभा तारखेला धरून मागे पुढे होत असल्याने आज दिनांक 12 एप्रिल रोजी भुसावळ शहरात होणारी राहुल गांधी यांची सभा ही रद्द झालेली असून ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. भुसावळ येथील काँग्रेस कमिटीने दिनांक 12, 15 आणि 18 एप्रिल अशा तारखेंचे DS ground हे बुक करून ठेवलेले असून यात राहुल गांधी यांची सभा ही निश्चितपणे होणार असल्याची माहिती काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुनवर खान यांना आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी त्यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी दिलेली आहे. 1980 साली इंदिरा गांधी यांनी भुसावळ शहरात सभा घेतली होती, तर आता राहुल गांधी यांची होणारी ही सभा ऐतिहासिक ठरली जाणार असल्याचे काँग्रेस पक्ष आणि भुसावळ शहर वासियांकडून यावेळी म्हटले जात आहे.